1.5 टनचा रेडा. आणि दर्शन घ्यायला पण लाईन कमी आहे. आणि
ते 60 रुपये सांगतात.
किती घेतलं?
आमका सांगितले 3000, आम्ही घेतलं 2000 आता.
मग काका गावलं आता युट्यूबवर दिसतला. तर आता आम्ही चाललो आहोत आंगणेवाडीच्या जत्रेला. तुम्ही बघा जत्रा कशी आमच्याकडे भरतात ती. पूर्ण आपण व्हिडिओ बघूया काय कशा प्रकारे दुकानं वगैरे लागली आहेत सर्व. आता आम्ही पोहोचू, आमच्याकडून 5 मिनिटावरच आहात. तर बघूया आपण जत्रा कशा प्रकारे भरली आहे ती. आम्ही सर्वच आहोत, मित्र वगैरे सर्वच आहोत. जाऊया आपण बघूया. चाललो काही दिसत नाही.
उतर रे.
आता आम्ही आलो मोड जत्रेक, पण जेवढी काल गर्दी होती तेवढी आज गर्दी नाही. पहिल्या दिवशीचे व्हिडिओ करू भेटलो नाही, पण आम्ही आता मोड जत्रेचा व्हिडिओ बनवतो. इकडे कृषी मेळावा, आता आतमध्ये आपण कृषी मेळावा जाऊया आता. तर बघूया आपण कृषी मेळावा कशा प्रकारे आहे आतमध्ये. इथे सर्व शेतीसाठी उपयोगी खत वगैरे सर्व साहित्य इकडे आहे.
घेतली.
पंप हा बरं पाणी आहे बघ.
किती किती बोलतात?
150 रुपये.
हा हा 100 दोन.
काळे मनुके बेदाणे 100 रुपयाला भेटत. हा टेस्ट करा काळे मनुके बेदाणे.
समाजला उद्या तर पटापटा खाऊ भाई.
पुढे
आर्या खाया.
लांब जातो.
अरे लोणचा घे.
कवर नको ना, कवर होया.
आर्याची इच्छा पुरी करू कवर घालतो.
चला अरे झाला.
त्याचा कवर घेतो. आता आमचा ह्यांनी सर्वांनी कवर वगैरे घातले नी पार्टी बंटन वगैरे मोबाईलाक. आता मी पुढे बघतो इकडे काय काय दुकानं वगैरे असेल. अरे हा, आता मी इकडे रेडा बघायला जातो 1.5 टनाचा.
अरे रेडा गेला.
माझ्याकडे
1 2 3 4 5.
कुठून आलात तुम्ही? कोल्हापूरवरून आलेला आहे. खास आकर्षण जत्रेचा कृषी 1.5 टनचा रेडा, तर 3.5 वर्षाचा आहे.
मग म्हणूनच विचारलंय साडे.
म्हणजे तू जाते.
तेल लावला का? तेल लावलं ना.
बस झालं. हा आता
बस झालं. आता बस.
त्यांचं रेडं बघून झालो. आता 6 किलो वजनाचो कोंबो बघू गेलो आम्ही. ह्या साईडला 6 किलो वजनाचा कोंबो आहे. हा बघा, राजा नाव आहे त्याचा.
राजा राजा.
काका गावलेला बघा, काका गावलेला तर युट्यूबवर दिसतला. हा
फोन केले ना काय?
चला चल्लास
नाही नुसती फिरता आमचा नक्की नाही.
आताच इलास
हो, नक्की नाही होता, आम्ही अचानक इला आम्ही.
तेव्हा पुढे या. हो कधी येतलं?
मुंबई कधी येतं?
तर आमचा आता कृषी मेळावा आतमधून सर्व फिरून झालेला आहे. आता आम्ही निघालो आहे बाहेरच्या साईडला. तर बघूया अजून पुढे काय काय आहे ते. हा
आणि मोड जत्रेक की नाही लक्षात ठेवा, या कमी नेहमी मागायचा असता होता.
हा किती घेतलं
आम्ही काय सांगितलं 3000, आम्ही घेतलं 2000 आता.
मग? शेवटी काय हो नाही, भाऊ भोगले बोलते त्यांका.
हा, आणि बनारसचा होता हैला नाही आता.
आणि यांचं चॅनल आहे युट्यूबवर भाऊ भोगले म्हणून, तर तुम्ही सर्वांनी जाऊन सबस्क्राईब करा.
हा, सगळ्यांनी सबस्क्राईब करा.
आपलेच मित्र बागायतातले.
हो, आणि असंच काय काय घेत राहा, त्यांचं पण धंदो हो आता जत्रे गेले हा, तर सगळ्यांनी असं धंदो घेऊन करून द्यावा त्यांचं.
हा <laughs> बरोबर, चला
हो, चला चला.
हो माझ्याकडे हो मासा हो. हो मला लाकडी लावतो.
पोलीस बांधवांना एक नम्र विनंती आहे, या व्हाईट रंगाची गाडी आहे ती कृपया आंगणेवाडी सोडायची आहे. बसून घे. तर जत्रेचा दुसरा दिवस, मोड जत्रा म्हणून अशी बोलली जाते आपल्याकडे. आणि दुसऱ्या दिवशी एवढी गर्दी नाही आहे जेवढी काल होती तेवढी. काल इकडे खूपच गर्दी होती जास्त प्रमाणात, आणि आज पूर्ण खाली आहे सर्व. आणि दर्शन घ्यायला पण लाईन कमी आहे आणि सर्वच ठिकाणी गर्दी कमी आहे. तर आता मी इकडे बसलो आहे देवळाच्या परिसरात. आतमध्ये व्हिडिओ शूट करायला अलाउड नाही आहे आणि आम्ही दर्शन वगैरे कालच घेतलं, त्यामुळे आम्ही आता बाहेरच्या साईडला बसलो आहे आम्ही.
मग
जाऊया जाऊया. काय बिया जातो मी असायला दररोज जाऊ.
बन
युट्यूबला येऊ का पहिल्यांदा? नाव आहे दुकान, नाव आहे. कुठची वस्तू काय 100 रुपये. मोठे होते. किती रुपये हो? 60 रुपये.
60 रुपये म्हणजे
हे 60 रुपये सांगतात.
खरी किंमत याची किती आहे?
50 रुपये माफ आहे आता.
हे 50 नाही तर काय नको तर काय.
हो, हे घेतं दोनाचे 100 दिले त्यांका. 150 रुपये. हां.
किती बोलतात
विचारतो बघ.
काय माहिती, किती बोलताय?
950 जोडी.
950 जोडी.
कमी होणार ना? बोल किती द्यायचं?
येत
हा टोपी घे बंटी.
टोपी घेत आहेत.
सोम किती आता ठरलं का?
तुका माका
हा
बंटी तुका
माझ्याकडे दी.
अरे बस पहिले बघले ना लादी बसवलंय ना
50 बरं नाही दिसणार, लय मोठं मोठं वाटतं.
तर बघ हे असं असता.
बरोबर नाही शे
राहून दे, अरे बिगाडत राहून दे. मी आणलं तुका 50 जातो. ते जाताना परत धरतो पारता ते जाताना तू ब्लँकेट वालो धरून दे माका.
धरतलो 500. हा मग काकी काय गेली ही बघ, बघा बघा मोबाईल मध्ये बघा काय बघलास. सर्व खेळ पाळणे वगैरे, आकाश पाळणे वगैरे असत. आणि आता ह्यो दुसरो दिवस आणि आज संध्याकाळी असतला, दुपारचे सकाळचे बंद होत.
बरी आहे, झाड आहे, झाड आहे मग
झाड आहे मग संजय काय घेतलं ना, काय घेतलं तू?
आता काय घेतलं नाही अजून, घेणार आहे.
आता काय काय घेणार आहे तो. इकडे सर्व कपड्यांची दुकानं असतात ह्या साईडला, वरच्या साईडला मसुरा रोडवर. आणि मगाशी आम्ही गेलेलो होतो मालवण रोड, त्या साईडला सर्व असे.
आणि आलो तो कणकवली रोड.
हां, कणकवली रोड. आता इकडे मसुरा रोडला बघूया, कपडेच आहेत सर्व, तुम्हाला दाखव.
हे पार्थ ब्लँकेट विचार जरा.
सर्व कपड्याची शॉप आहे तिकडे, कपड्याची सर्व दुकानं.
चटया वगैरे आहेत.
कवले.
चार्जिंगची परवा
वो छोटा वाला देखो, ग्रीन में छोटा है, बड़ा है वो.
हा बारक्यात. हा जरा बाईक. हा हा
हाँ वो, हाँ वो
अरे ह्याचा घ्यायचा आपणा पुढे स्मार्ट वॉच ऍपलचा.
छोटा वाटता, बरं वाटत नाही.
असं वाटतं सगळं दुकान घेऊन जा.
ए ए बरं वाटतं.
पाच बरं दिसताय.
आरसत बघ, आरसत का हो भैया.
किती रुपये हो?
काय हा
sindhudurg जिल्ह्यातील शीतपेय उत्पादनातील अग्रगण्य
होय,
घेतो
नाव
पहिल्यांदाच.
नाही बरोबर आहे.
Arya chilled up.
याच्यात
Arya chilled up, kokum soda, apple soda, लस चिल्ड.
हा वा,
अरे अरे पडलो तो.
ही बघ,
छकले
ही बघा. ए बघला आर्यानी.
छकले
काय घेतास?
काय ना
पैसे घ्या. चला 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 चला.
हत्यार घेऊन येणार का?
हो आता पाच
हे बघा, काळशावरून इकडे आले जत्रेला.
परशीत ठेव.
काय नाही पैसे मग
पैसे घ्या, पैसे घ्या, भाऊजीकडून पैसे घ्या.
पैसे पैसे काय नाही रिकामी आता नाहीत पैसे संपले.
काय नाही, एक टोपी.
आता काय घेतो माका बघ ह्या काय.
चला चला चला.
20 रुपये.
तुका काय ना
अरे ते बाकीचे काय गेले?
चला गेली.
आमका शरीर
<laughs>
आम्ही रडो आम्ही रडो आम्ही रडा हात जाऊन जाऊन येलो.
संजयदा घेता बॅग घ्या, तिघांनी घ्या, बुवागिरी करा बॅग.
अरे गेल्या असं घेतलेलं आहे गायांना मी हय आणलंय.
ती दाखव त्यांका घेतले गेल्या वर्षी घेतलेली.
गेल्या असं मी हय घेतलेलं आहे, हे अजून असं माझ्याकडे हो. यांका मी हय घेऊन इलय.
कितीला आहे हो?
किती आले? 200. म्हणून म्हटलं
बंटे.
हा 200 रुपये ठीक आहे. तुम्ही आता म्हटलं 180च बरोबर. किती बोला, किती?
मला नको, मला नको. 1200 रुपये जोडी.
कमी करून मला जोडी घेत असते.
1200 बोल. तू घेतलं?
मी घेतो, मी पण घेतो. तयार झालो.
घे मग, चल घेऊया आपण ते घे.
150. बांगड्याचा कालवण नाहीतर तव्यावरची सुरमई. आमच्या मसाल्यातली मच्छी आता तुमच्या चुलीवरील 10 वर्षांची त्या.
होळी गावताला होळी.
वाटत नाही बघ, यांची उशिला चांगली. हे टाटा.
टाटा कर.
बाय कर.
उद्या आपल्याला लिंक टाकणार तो आपण.
हा, तर अशा प्रकारे आम्ही आता निघालो आहोत आंगणेवाडी जत्रेतून आणि दरवर्षी जत्रा भरता आणि हा शेवटचा दिवस होता, मोड जत्रा बोलली जाते. आणि आम्ही आज फिरलो आणि आता आम्ही चाललो आहोत घरी. तर व्हिडिओ बघितला त्यामुळे धन्यवाद. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.
त्यांका दोन पैसे.